बिग साईज क्रॅब, साय चिंबोरी. ह्या बघा किती आहे. ओ भेटली काय? I I कसली डाय टाकले.
तीन शंभर पकडल्या, तिथे सोडल्या.
I I I
ए ल- अरे मोठ्या मोठ्या गेल्या होय.
चार चार.
तीन चिंबोर तिने सोडल्या.
नमस्कार मित्रांनो, आज ही गँग बघा किती आहे आणि आज आलो आपण गोऱ्या चिंबोऱ्या धराला. माणसं बघता इकडं तिघ जण, इकडं दोघं आणि ही बघा गोंड.
ही बघा कोण, बघा किती आहेत. सध्या तरी काय नाही.
आप बघा बघितल्यात सध्या ह्याच्यात एक पण नाही, पण आता हिला फुल भरायची आहे.
ही आता भरून घ्यायची आपल्याला. काय करता?
ते तिघ जण तिकडे गेलं, आता आम्ही चौघ जण इकडं. आणि आण्या पुढे आणि हाय काय हे दिसली दिसली, धर धर धर.
नेमकं कॉन्क्रीट आहे हो तिथं वरती.
कुठं आहे चिंबोरी? कुठं आहे
हे खालच्या साईडला गेली,
कुठं आहे?
खाली ह्याच्यात गेली. हात तरी कसा टाकशील त्यानं.
त्याच्यात आहे काय?
ठीक आहे.
आणि आपल्याला पहिली चिंबोरी भेटले. ते ताणते बघा, पिला पण आहे. पिला सोडू आपण, कारण ते पिला सोडायलाच आले.
चला बोनी आहे.
बोनी झाली.
आहे.
काय ती बघा किती मोठी, ही बघा किती मोठी.
पाण्यात चांगले आहे.
राहुल
घे घे घे, तशीच घे. आणि कारलाय काम.
जाता
हो, आरतीचा माशी एवढी मोठी होती ती दिसली नाही.
हे इकडे बॅट
आणि हे बघा गोणीत पाच सहा घेऊन आला हा.
गेलं पाणी.
हा ओके.
आता असं वाटतं खादनातलं मोठे खणतोय. कुठे चिंबर आशा धरायला लागलं तर काय.
मागाशी मग कसली धपाटीत पार कोपरापर्यंत हात जायचपर्यंत हाताला लागत होती, आलीच तर नाहीच. हे मोठ्या खाण्याची परिस्थिती झाली चिंबोऱ्या धरणे म्हणजे. पण शेवटी खणून खणून कारले वाटतं. निघली का? निघली काय? हाय चिंबोरीच आहे ना.
चिंबोरी आहे तर काय साफ करू धरून.
आईच्या पिवली धमक, पिवली धमक चिंबोरी कारली.
खरं काय
चला
निखिलने आणलाय कडक माल, राम लचक चिंबोरा.
टाकू का?
टाका
चावणार हो. आई गावाला धरला त्यांनी.
चावणार सावकाश जरा.
हे बिलात जाईल.
नाही कधी. शांत कर, शांत कर.
शांत कर, गाणं बोल, गाणं बोल. हा.
स्टार प्लेअर निखिलने काढली एक सपाटी ना आपल्याला भेटली पेपेंडी
भेंडी फुल चिंबोडी चिंबोडी
ना कोण आलाय ना.
अजून लक्ष ठेवा, अजून भेटते.
काय म्हणा
उत्कृष्ट ताडाई गेली. आणखीन एक भर. जाऊ दे जाऊ दे राहू दे राहू दे राहू दे, तशीच घे घे तशीच.
हम्म जाम पिलाय
पिल्ला जाम त्याच्यात.
असू दे असू दे, पिल्ला सोडायचीत आपल्याला प्रकल्पामध्ये. घे, आपला चिंबोऱ्यांचा प्रकल्प आहे, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यात आता नेऊन या पिल्ला सोडायचे आहेत, त्यासाठी आपण पिल्लावाल्या चिंबोऱ्या पण धरणार आहोत.
इकडं अजून भेटते. हाय हाय हाय, लवकर लवकर लवकर.
हा
लाईट ठेवा पाहिजे ते. जाऊ हाय सवाडी एकच नंबर.
एक नांगड्यावाली चिंबोरी धरली निखिलने. एक साईडची भर, कोपरा मारला कोपरा.
इकडं खाली
बाबा दम.
आहे तेव्हा काय घेऊन आलाय? एकच आणली काय
दोन आणले.
अरे दोन चार होत्या गेल्या रे, पण त्या विषय असा झाला हो.
ते आता होते काय?
लहान झाले हो.
झाल्या
पंचवीस झाल्या. अरे दोन माले, अरे दोन
हे दाखव, हे बघ हे बघ.
I I दोन माल्या.
माले.
हे पण टाक त्यात टाक, हे पण टाक त्यात. हे पण टाक.
रेडर जाम आणलं. हा बघा हा बघा हा हा रेडर तुम्हाला माहिती आहे काय?
हो.
खाऱ्या चिंबोऱ्या धरणारा वाईस पुरं जाऊन.
नाही रे.
अच्छा धर धर निखिल.
नजर भाई भारी.
काम पच्चीस दोन अर्धीशी भरलेली.
इकडे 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 बघू, तिकडे बघू,
कुठे पाहू?
इकडे पाहायचं.
इकडे पाहायचं, इकडे पाहू आपण. अरे हा बघा पाहू, हा बघा हा बघा
भीती वाटते.
हा बघा कसला आहे सपाटे पाहू. हे असलं जाम येतात, त्यांना घाबरायचं नाही, त्यांना उचलवायचं. डेंजर आला का पालायचा, नाही तर बोलशील घाबरायचा नाही बोललो तर.
तर चावा दे.
पप्पे देतो, जास्त काय नाही.
डंक मारायला नुसता रक्त येत राहील असं वाटलं. आता आपण काय करायचं? फेपेंडी वाई
वाईच पुरं ते.
तू
आणली आणली बघ, हे बघ.
आणली बांधली बायबल. डोंडी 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 आणली.
वाटते वाटते रे. भाई भाई
पहिली दाखवा दाखवा इकडे दाखवा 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 दाखवा
ये. ओ काकास
हो
दाखवा दाखवा
बारीक रे ती.
बारीक तर बारीक. पहिली चिंबोरी भेटली, काम पच्चीस झाला तुमचा. जरा टाका. ही बघा आता दुसरी गोण आणले, तिकडे एक गोण भरले पहिली, तिकडे एक गोण भरली होती. आता दाखवतो तिकडे.
हम्म हा मस्त
इकडे आहे काहीतरी खायला. इकडे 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 बेटा.
भेटतात तर पण कशाला करतोयस?
काय
जेव्हा भेटत असत नसेल तेव्हा चालेल. थांब, इथे येऊन बघू काय आता आपण जरासा.
तुम्ही त्या साईडला जर मारा तर मी या साईडला मारतोय.
आया आया आया, नजर बघ काय नजर, छुपी नजर छुपी.
ए चावल.
टाक ह्यात, चल बालदीतच टाक, नंतर टाकतात.
हा
इकडे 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 इकडे.
शेत भरलाय वा.
भरला.
मग चार पाच तरी आहे तो.
हे बघ, हे बघ. निखिल भेटली काय? उत्कृष्ट चढाई करते इथं पण. कुठं पण ज्ञान आहे त्याला, नुसता लोलणारच. दोन दोन गोणी
होय होय,
इकडे आहे तो.
आहेत ना.
आहेत आहेत.
इकडे इकडे या साईडला, या साईडला, या साईडला, या साईडला.
ते इकडे टाक नाही तर मग
इकडे पडलं, इकडे का
कुठं पडल्या?
हे बघ, हे बघ, इथे एक आहे.
कुठं?
हम्म.
मोठे होते हो.
आमच्या चार चिंबोऱ्या गहाळ झाल्या. पिशवी आमची फाटली होती.
दोन का तीन घायल झाले, दोन का तीन.
अरे आपण फिरलो किती
फिरलं जा आता नाही. तीन होत्या, तीन होत्या,
चिंबोऱ्या धरून तिकडनं गारगार फिरलोय.
त्यात तीन होत्या.
अरे आहे का तीन फुकट हो.
बालूच्या रेड फुकट गेला, फेल गेला. काय रे, काय झालंय?
आवाज येत नाही, पाच सहा शिंबोऱ्या गेल्या इथं.
म्हणजे
दोघांच्या दोन दोन काय कसं धरशील?
तुम्ही आवाज द्या.
आवाज दिला पण आवाज आला.
तिथं आम्ही चार चिंबर त्या शेतात धरल्या
इकडं तीन गेल्या.
इथं मोठ्या मोठ्या फुऱ्यात ना गेल्या बघ.
आणि पिशवी.
टाक कापशा.
तीन शंभर पकडल्या,
I I I, बघ.
इकडं तीन
तिथं सोडल्या.
हे
गेल्या.
टाक टाक.
अरे मोठ्या मोठ्या गेल्या होय.
तीन चिंबर तिथे सोडल्या.
या ह्या आतमध्ये टाक.
त्या शेतात
पिशी फाटून गेली बाबा.
राहू दे, राहू दे.
काय
शेतात त्या
पपाई पिशी फाटून गेली.
आपली नाही ना फाटली?
शेतात पकड नाही,
आई नाही.
हा ते थांब थांब, इथं आहेत चिंबोरे जाम.
त्या शेतात पकडल्या
ही बघ, ह्या बघ, ह्या बघ दोन इथे.
दाखव इकडं. अरे लावडे इकडे पडतो अंगावर.
आता दोन्ही पण गेले. थांब, पाठी थांबा, पाठी थांबा. हे बघ, ह्यान पण गेले आणि त्यान पण गेले.
आणि पक्का चिंबोऱ्यांचा स्पॉट भेटलाय.
आपण इकडे बघूया.
ही बघ किती मोठी गेली.
ओ भेटली काय? I I, कसली डाय टाकले.
ही व्हिडिओ पाहिजे.
ही व्हिडिओ याला लागल.
थांब, तिची डिलिव्हरी चालू आहे जरा.
जाऊ दे, ठेव ठेव.
नाही नाही ठेव ते.
नाही नाही नाही, घ्यायची.
अरे प्रकल्पाला पाहिजे.
अरे प्रकल्प, अरे हा प्रकल्पाला पाहिजे पिल्ल प्रकल्प.
हा घ्यायची घ्यायची का?
अरे पिल्ल प्रकल्पाला पाहिजे.
अच्छा मग देताय की धरून आम्ही सोडतो, आम्ही घेत नाही त्या.
सोडलीच सगळीच. प्रकल्पाला सोडायची आहेत आपल्याला पिल्ल.
थांब जरा, पाठी का बाईक
काहीच पाहिजे. काय आलतंय रात्रीचं खेळ चालू आहे.
काहीतरी आहे.
अरे अजून एक मीच पकडली.
हे बघ.
ही बघा कशी आहे जुनाट.
जुना काय.
सगळी पिल्ला बिल्ला सोडून तयार आहे. चल तू पिशवीन जा.
चल
हा तो पहिला राऊंड झालाय आणि पहिल्या राऊंडला किती चिंबोऱ्या भेटल्यात दाखव रे.
पाऊस आला ना, पाऊस चांगला काम.
ले शोने दाखव पहिल्या राऊंडचा गेम दाखव.
आता गरम होतोय.
पहिल्या राऊंडचा
धर तिकडं.
पहिल्या राऊंडचा गेम किती असणे
तिसं का?
तिसक चिंबोऱ्यांचा काम पच्चीस केलेला आहे.
बघूया.
पंधरा रुपये.
आणि पंधरा रुपयाला एक चिंबोरी सध्याचा रेट चालू आहे.
किती रुपये नारळ? एवढं स्वस्त?
पहिल्या राऊंडला आणलेल्या सगळे चिंबोऱ्या.
आली ना.
चिंबोऱ्या.
हा.
अरे ए दिला निकेल निकेल.
बघ ना.
एवढ्या होत नाही.